गाड्यामध्ये आता खेळायला आनंद.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि बिंदोरची महत्वपूर्ण शर्यत चालू झाली बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. आपणा सर्वांचा पारणं फेरणं शर्यत पडते. कोण होतो बिंदोरचा मानकरी? तिकडे संजय पळतो, संजय सोबत बाहुल्या आहे. इकडे खुटारीकरांचा सोने, सोन्यासोबत लाडू पळतोय. हाती कडेची लढत. कोण होतो बिंदोरचा मानकरी? लढत आहे, लढत
झाली.
अखेर लढत झाली.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पळाली बघा. श्रवण गोवर्धन मात्रे खुटारीकरांचा सोन्या पळाला, सोन्यासोबत लाडू ग्रुप बडवाल यांचा लाडू पळाला. बिंदोरचे गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
आहे बिनजोडचा तो बादशाह म्हणून ओळख सारी कड, ओळख सारी कड, त्याची ओळख सारी कड. भल्या भल्यानं टाकलंय त्यानं, कोणी जात नाही त्याच्या.